नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एका साडीचा ऑनेस्ट रिव्ह्यू शेअर करणार आहे. जी साडी मी मीशोवरून मागवली होती. खरं तर मागवली होती म्हणजे की ती साडी मी एक दीड वर्षापूर्वी घेतलेली आणि ती साडी आत्ता तुमच्याबरोबर शेअर करण्याचं कारण सांगते, कारण आता तुम्हाला माहिती आहे गौरी गणपतीचा सण येतोय आणि अशा वेळी काय होतं माहिती आहे का की घरात गौरी गणपती असतात आणि आपल्याला वाटतं की छान काठपदराची साडी वगैरे नेसून तयार व्हावं, पण घरात इतकी कामं असतात आणि मग ते काठपदराची साडी कॅरी करणं आणि त्याचबरोबर एवढं भरभर काम करणं या गोष्टी थोड्याशा अवघड जातात नाही का. मग त्यासाठी घरामध्ये एक लाईट वेट आणि सेम काठपदरासारखी छान दिसणारी साडी असेल तर किती चांगली गोष्ट आहे, है ना. मग म्हणून मी ही साडी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि अजून एक कारण आहे की बघा, गणपतीचे जे मंडळ असतात मग विसर्जनाला जाताना किंवा गणपती आणायला जाताना सगळेजण मिळून सगळ्याजणी मिळून ठरवतात की आपण एकसारख्या साड्या नेसू. हां, मग त्यावेळी सगळ्यांना परवडेल म्हणजे सगळ्यांना अफोर्डेबल असेल अशी जर साडी सुंदर लाईट वेट छान दिसणारी साडी शोधत असाल तर त्यासाठी सुद्धा हा ऑप्शन एकदम बेटर आहे, एकदम छान आहे. आणि एक दीड वर्ष झालं मला ही साडी घेऊन, तरी पण मीशोवरती अजूनसुद्धा अवेलेबल आहे. कारण ही साडी अशी असणार आहे की कितीही वर्ष होऊ द्या तरी पण ती नेहमी ट्रेंडिंगमध्ये राहणार आहे, लाईफ लाँग ट्रेंडिंगमध्ये राहणारी अशी साडी आहे ही, की जिचा ट्रेंड कधीच जाऊ शकत नाही. ठीक आहे, अशी साडी कोणती असेल ओळखा बरं. तर ही आहे बांधणीची साडी. बांधणी म्हणजे लाईफ लॉंग बांधणीचा ट्रेंड कधीच जाऊ शकत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, बरोबर. तर चला तर मग साडी बघूया. तर हे पहा, ही आहे ती साडी, बऱ्याच जणांकडे असेल सुद्धा. तर ही येल्लो कलरची साडी आहे, तुम्ही बघू शकता, आणि रेड कलरची त्याला बॉर्डर आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या कलरमध्ये ही मीशोवर अवेलेबल आहे. तर ही साडी मी एक दीड वर्षापूर्वी घेतली होती. तुम्हाला खरं वाटत नसेल तर तुम्हाला दाखवते. याला मी फॉल बिडिंगसुद्धा केलेलं आहे आणि ह्या पहा फॉल बिडिंगसुद्धा केलेलं आहे. ठीक आहे, तर ही साडी मी एक दीड वर्षापूर्वी घेतली होती, दोन चार वेळा नेसली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजून एक गोष्ट सांगते तुम्हाला की एकदा हिला मी वॉश पण केलं आहे आणि वॉश केल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता तिचं म्हणजे ह्या सिल्कचं जे शाईन आहे ते जसंच्या तसं आहे, है ना. आणि कलर पण मिक्स झालेला नाही. म्हणजे कधी कधी बांधणीच्या साड्यांचं काय होतं, काठाचा कलर आणि साडीचा कलर दोन्ही धुतल्यानंतर मिक्स होतात आणि सगळी साडी वाया जाते. तसं काहीच नाही, फक्त धुताना काय करायचं तुम्हाला थोडंसं प्रिकॉशन घ्यायचं आहे, म्हणजे अगदीच साबण बिबन लावून खसाखस धुवून काढू नका. मी काय केलं होतं की शॅम्पूच्या पाण्यामध्ये हलक्या हाताने ती वॉश केली, म्हणजे लगेच लगेच वॉश करायची आणि लगेच वाळत घालून द्यायची. ठीक आहे, ती बादलीत भिजत घालून नाही ठेवायची.
अशा पद्धतीने वॉश करायचं आहे, म्हणजे तिचं जे शायनिंग वगैरे आहे ते जसंच्या तसं राहतं. आणि साडी एकदम लाईट वेट आहे. या साडीचं सूत सांगायचं झालं तर हे बांधणी सिल्क सूत आहे ना, तसं आहे. आणि हे पहा, तुम्हाला हे पहा पूर्ण साडीवर असं हे जे दिसतंय ना, हे जरी वर्क आहे, जरी वर्क. आणि ते एकदम लाईट वेट आहे, म्हणजे त्याच्यामुळे साडी काही जड वगैरे झालेली नाही. याच्यामध्ये ब्लाऊज पीससुद्धा आला होता, पण मी त्याचा ब्लाऊज शिवला नाही, कारण थोडासा मला डिफरंट पाहिजे होता, म्हणून मी माझ्याकडे दुसऱ्या एका साडीवरचा मॅच होत होता तोच घालत होते. ठीक आहे, तर ब्लाऊज पीस असाच येतो, म्हणजे सेम साडी साडी जशी आहे ना तसाच ब्लाऊज पीस त्याच्यामध्ये येतो, वे वेगळं काय नाही. काठ पण असाच आणि मधला जो भाग आहे तो पण ब्लाऊज पीसचा असाच. तर अशा पद्धतीची साडी आहे, तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि मी वेअर केल्यानंतर कशी दिसते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. कडेला इथं स्क्रीन म्हणजे इथं छोट्याशा स्क्रीनवर मी वेअर केल्यानंतर ती कशी दिसत होती ते तुम्हाला दाखवेन. ठीक आहे, तर मीशोवर ही साडी अवेलेबल आहे, वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. सातशे सातशे I think सातशे पंधरा वगैरे रुपयांना ती तुम्हाला मिळेल. वेगवेगळ्या सेलरकडे वेगवेगळ्या किमती आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तसं मी प्रत्येक सेलरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, म्हणजे तुम्हाला शोधत बसायला नको. ठीक आहे, म्हणजे हा व्हिडिओ चालू आहे ना, त्याच्या खाली जे मी टायटल लिहिलेलं आहे त्या टायटलच्या तिथं शेजारी मोर लिहिलेलं असेल त्यावर क्लिक करा, म्हणजे डिस्क्रिप्शन ओपन होईल. आणि त्यानंतर निळ्या कलरमध्ये जे लाईन दिसेल ना त्यावर क्लिक करा. एक चार पाच लिंक तुमच्याबरोबर शेअर केले वेगवेगळ्या किमतीच्या वेगवेगळ्या कलरच्या. ठीक आहे, तर तुम्ही त्या डिस्क्रिप्शनमध्ये जे निळ्या कलरची लिंक दिसेल त्यावर क्लिक केलं की तुम्ही डायरेक्ट मीशोवर जाल आणि डायरेक्ट ती तुम्हाला साडी खरेदी करता येईल. ठीक आहे, तर आजच्यासाठी एवढंच. Tata, bye bye.